नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सध्या आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ekyc करायची आहे आणि फोटो कॅप्चर करायचा आहे. तर गेल्या 1 तारखेपासून आपल्या सगळ्याच ताईंना खूप सारी अडचण येते. ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही तर अशा लाभार्थ्यांचं आपल्याला ekyc करायचं असेल किंवा फोटो कॅप्चर करायचं असेल तर त्यांचा होत आहे, गरोदर स्तनदा माताचा देखील होत आहे, परंतु ज्या लाभार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड आहे यांचं होत नाही. तर हा वरून सगळ्यांनाच म्हणजे सर्व्हरचाच प्रॉब्लेम आहे. पोषण ट्रॅकर ॲपला हा वरूनच प्रॉब्लेम आहे आणि हा प्रॉब्लेम दुरुस्त लवकरच होणार आहे. तोपर्यंत आपण टेन्शन घेऊ नका. आपण जरी THR 7-7 दिवसाचा भरला तरी आपल्याला ते करता येणार आहे, किंवा आपण जरी THR skip करून भरून दिला आणि आपण नंतर मी आता या सांगते या पद्धतीने देखील आपण नंतर त्यांचं ekyc मध्ये मध्ये करू शकतो. आणि आता मला खूप साऱ्या ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई आता आपली ekyc झालेली आहे तर मग ती आपण कुठं बघायची, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ती कुठं बघायची तेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ह्याच पद्धतीतून आपल्याला ज्यावेळेस आपण आता स्किप करून जर THR नोंदवला म्हणजे 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील जे लाभार्थी ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे यांचं आपल्याला ekyc करायला किंवा फोटो कॅप्चर करायला सध्या खूप अडचण येते. काहींची स्क्रीन पांढरी होत आहे, काहींचं फोटो कॅप्चर होतो परंतु फोटो कॅप्चर झाल्यानंतर तो सेव्ह होत नाही, तिथं सारखं गोल गोल राऊंड येते, काहींचं मिसमॅच, म्हणजे अशा खूप साऱ्या अडचणी येत आहेत ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं. तर त्यांचं आपण आता स्किप करून THR नोंदवून देऊ आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीने देखील तुम्ही आता मी दाखवते, हे फक्त तुम्हाला आपल्याला ekyc झालेली आहे ते आपण कुठं बघणार, तर हे ज्या पद्धतीने आपण बघणार त्याच पद्धतीने आपल्याला ज्या लाभार्थ्यांचं आपलं ekyc राहिलेलं आहे आणि तुमचा THR नोंदवला गेला हे केव्हा करायचं आहे ह्या पद्धतीने ज्यावेळेस तुमचा THR नोंदवला गेला आणि आता 25 दिवस आपण आपल्या पोषण ट्रॅकर ॲपच्या म्हणजे जे वरचं ऑप्शन असतं ह्या ऑप्शनच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण डेली ट्रॅकरला जातो आणि THR नोंदवल्यानंतर जर आपल्याला त्या पद्धतीने करता येत नसेल तेव्हा आपल्याला ह्या पद्धतीनं करायचं आहे. THR नोंदवला गेल्यानंतर ekyc बाकी असेल तर मध्ये मध्ये जसे लाभार्थी उपलब्ध होतील ज्या पद्धतीने आपल्याला अडचण देखील दूर होईल तर त्या वेळेस आपल्याला हे करायचं आहे. पण सध्या आता तुम्ही ekyc झालेली आहे ही कशी चेक करणार, तर याच्यासाठी आपल्याला लाभार्थी नागरिक म्हणजे इथून तुम्ही लाभार्थी देखील जर तुमचा लाभार्थी नोंदवला जात नाही तो लाभार्थी देखील तुम्ही ह्या माध्यमातून नोंदवू शकता. तर आपल्याला आज ekyc झालेली पाहिजे तर ती कशी पाहणार, तर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग याच्यासाठी आधी आपण जे नेहमीचं काम करतो त्याच्यातनं आपल्याला लॉगआउट होऊन मग हे 3 ऑप्शन येतील आणि मग त्यावेळेस आपल्याला वरच्या 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं की लाभार्थ्यांच्या रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे तो इथं टाकायचा. तो टाकल्याबरोबर तो नंबर टाकायचा आणि त्याच्यानंतर रिक्वेस्ट OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचा ऑप्शन येतो. म्हणजे आपल्याला OTP इथं टाकायचा असतो. बघा, इथं 4 अंकी OTP येतो, तो आपल्याला टाकायचा असतो. मग त्याच्यानंतर बघा, आता तो OTP आलेला आहे 4 अंकी, तो मी टाकलेला आहे. बघा, इथं तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय OTP याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का प्रोसेसिंग your request, मग ह्या पद्धतीचं पेज येतं आणि ते आल्यानंतर मग आपल्यासमोर जे तुमचं लाभार्थी आहे, ज्याचं तुम्ही OTP टाकलेला आहे किंवा ज्या लाभार्थ्याचं तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर केलेला मोबाईल नंबरने तुम्ही OTP इथं टाकला तर त्या लाभार्थ्याची हिस्ट्री आपल्याला पूर्ण बघायला मिळते. बघा, तुम्ही बघू शकता, तर लाभार्थ्याचं नाव देखील आपल्याला येतं आणि त्याच्यानंतर मग खाली आपल्याला इथं त्या लाभार्थ्याची eKYC complete झाली हे आपण ह्या पद्धतीचा मेसेज येतो. बघा, तुम्ही बघू शकता. तर बघा, माझ्या ह्या लाभार्थ्याची eKYC complete अशा पद्धतीने झालं म्हणजे तुमचं त्या लाभार्थ्याचं eKYC complete झालेली आहे. तर बघा, 3/3/2025 रोजी मी त्या लाभार्थ्याची eKYC complete केलेली होती. आणि हे देखील ह्या लाभार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड नाही, तर इथं मदर्स आधार कार्ड म्हणजे आईचं आधार कार्ड आहे, मुलीचं आधार कार्ड अजून आलेलं नाही, त्याच्यामुळे आईच्या याच्यावर केलेलं होतं. सध्या आपण जर पाहिलं तर आईचं आधार कार्ड असेल, म्हणजे ज्या लाभार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड नाही तर त्यांचं eKYC किंवा त्यांचा फोटो कॅप्चर लगेच होत आहे. तर त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि बाकीच्या लाभार्थ्यांचं समजा तुम्हाला आता स्क्रीन पांढरी होते, आपला फोटो सेव्ह होत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे की आपला जो मोबाईल डाटा असतो तो मोबाईल डाटा आपल्याला ऑफ करून फक्त फोटोचं ऑप्शन जेव्हा आलं त्यावेळेस मोबाईल डाटा ऑफ करून आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे, लगेच मोबाईल डाटा ऑन करायचा आहे आणि तो फोटो सेव्ह करायचा आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि आता ज्यांची तुमची eKYC राहिलेली आहे तर ती आता समजा आपण स्किप करून जरी THR नोंदवला, आत्ता चालू तुम्हाला ह्या पद्धतीने करायची गरज नाही, कारण की ज्यावेळेस आपण THR नोंदवण्याचा आपला कालावधी असतो त्यावेळेस हे ऑप्शन तुमचं ओपन होणार नाही किंवा तुम्हाला eKYC करण्यासाठी इथं ऑप्शन येणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला आधी जेव्हा आपल्याला मध्ये मध्ये हे करायचं आहे की तुमचा THR नोंदवला गेला, आता आपण जास्त पाच पाच आपण फार फार 5 किंवा 6 तारखेपर्यंत THR नोंदवू शकतो, कारण आपले THRचे 25 दिवस भरायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस आपला THR आता ही अडचण दूरच होत नाही, आज तर तुमची 4 तारीख येऊन गेली, उद्या आणि परवा जर आपल्याला याच्या समस्येवर म्हणजे व्हाईट स्क्रीन होणं, फोटो कॅप्चर न होणं, eKYC करायला अडचण येणं, 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थ्यांचं, तर मग अशा परिस्थितीमध्ये शेवटचा ऑप्शन आपण स्किप करून THR नोंदवणार आणि त्याच्यानंतर THR नोंदवला गेल्यानंतर मग आपल्याला मी दाखवलं ह्या पद्धतीपर्यंत आपल्याला यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला THR नोंदवलं गेल्यानंतर मग आपल्याला आता त्या लाभार्थ्याची KYC करायची आहे. तर इथं तुमचं ऑप्शन येईल, इथं दिलं जाईल की इथं eKYC करा असं नाव येईल आणि मग त्या ॲरोला आपल्याला क्लिक करून इथून देखील आपण eKYC करू शकतो. मग इथून आपल्याला KYC करायची का फोटो कॅप्चर करायचा, तर इथं दोन ऑप्शन येतात. इकडं तुम्हाला फोटो कॅप्चरचं पण ऑप्शन येतं, इथं eKYCचं ऑप्शन येतं. मग आपल्याला जे आधी करायचं आहे तर ते आपण या माध्यमातून करू शकतो. तर मग आपण eKYC सगळ्यांची करून टाकायची, कारण की फोटो आपल्याला दर महिन्याला कॅप्चर करावा लागणार आहे, त्याच्यामुळे eKYC तुम्ही मध्ये करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही eKYC कसं केलं, म्हणजे eKYC झालेली कशी चेक करायची, तर ही देखील आपण ह्या पद्धतीने बघू शकतो. आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथून THR नोंदवला गेला असेल तर eKYC राहिलेली आपण ह्या पद्धतीने पूर्ण महिनाभरामध्ये आपण त्या लाभार्थ्याची eKYC ही पूर्ण महिन्याभर जरी THR नोंदवला गेला तरी तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आणि ह्याच 3 नंबरच्या ऑप्शनने आपण लाभार्थ्यांचं नवीन रजिस्ट्रेशन ज्यांचं होत नाही तर त्यांनी ह्या पद्धतीने देखील रजिस्ट्रेशन करू शकता. आता ते कसं करायचं हे मात्र मी नक्कीच, कारण की व्हिडिओ थोडा मोठा होईल आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगण्याचा मी प्रयत्न करेल की इथून देखील तुम्ही लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन करू शकता, लाभार्थी स्वतः देखील करू शकतो. तर आपण आपल्या मोबाईलमध्ये ह्या फॉर्मॅटमध्ये देखील करू शकता आणि त्यांच्या मोबाईलमध्ये देखील. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून eKYC झालेली आपण कशी चेक करायची हे सांगितलं. आणि अडचणी खूप आहेत, त्याच्यामुळे जास्त टेन्शन आपण घेऊ नये. आणि आपण सध्या जर आपल्याला अडचण ही 2-3 दिवसात दूर झाली नाही तर स्किप करून THR भरावा आणि मध्ये मध्ये लाभार्थ्यांचं जसं उपलब्ध होतील त्या पद्धतीने eKYC करावी. आणि फक्त गरोदर स्तनदा आणि आपले ज्यांचं आधार कार्ड नाही यांचं मात्र होत आहे त्यांचं करून घ्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.